नाशिक शहरात गुन्हे शाखा युनिट दोनची मोठी कामगिरी. सदोष मनुष्यवधाच्या प्रयत्नातील चार आरोपी निष्पन्न, सर्व आरोपी जेरबंद. मागील दोन महिन्यांपासून अज्ञात आरोपींनी सदोष मनुष्यवध करण्याचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्यातील चौघा फरार आरोपींना नाशिक गुन्हे शाखा युनिट दोनने अटक केली आहे. या कामगिरीनं शहरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. फिर्यादी हे त्यांच्या राहत्या घरी झोपलेले असताना अज्ञात आरोपींनी जुन्या वादातून राग मनात धरून त्यांच्या बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्ये प्रवेश केला. आरोपींनी जोरजोरात दरवाजावर लाथा मारून खिडक्याच्या काचा व जाळ्या फोडून घरासमोरच्या कुंड्या व मोठी फरशी स्टाईल दरवाजावर आपटून घरात दहशत निर्माण केली व मागील घरातील लोकांच्या जीवितास धोका निर्माण केला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस अंमलदार आरोपींचा शोध घेत होते. पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार या गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या राहत्या परिसरात वावरत असल्याचं समजलं. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं तात्काळ कारवाई करत चारही आरोपींना ताब्यात घेतलं. निष्पन्न झालेले आरोपी रोहित उर्फ मोड्या राजेंद्र सूर्यवंशी, भरत सुदाम साळवे, अनुज उर्फ करण प्रकाश देवरे, रितिक उर्फ रिंकू रामराव हार. चौकशी दरम्यान आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्यावर पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाणे एमआयडीसी पोलीस चौकी येथे हजर करण्यात आले. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस उपा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उप आयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आणि त्यांच्या पथकानं संयुक्तरित्या केली आहे.